डॉक्टर नगरकर सर, उपप्राचार्य, विभाग प्रमुख आणि त्याचबरोबर असणारे फॅकल्टी मेंबर्स आणि प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या ठिकाणी आल्यानंतर हा मला एक अतिशय सुखद असा अनुभव आला की सुरुवात प्रदर्शनाने केल्यानंतर खूपच छान वाटलं. विद्यार्थी स्वतःहून ओघपूर्ण बोलतात, फॅकल्टी त्यांना तितकेच चांगल्या पद्धतीने साथ देते आहे. विचारलेल्या प्रश्नाला येणारं जे समर्पक उत्तर आहे ते एक सुंदर असा एक अनुभव मला या ठिकाणी मिळाला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला प्राचार्यांकडे गेले त्यावेळेला सुरुवातीला मला कळालं तर सर मराठी विषयाचे आहेत. नाही, सरांना बाइंडिंग असा कुठला विषय दिसला नाही मला. सर मॅथमॅटिक्स कोर आहे त्यांचं, सेंटर मॅथमॅटिक्स आहे आणि वरती जे चढलेलं आहे मग ते भाषा आहे, हे आहे. आणि त्यांचं म्हणजे एकूण शिस्तप्रियता, त्यांची कार्यपद्धती पाहिली आणि मला खूप आनंद झाला की खरोखर कर्तव्यनिष्ठ अशा व्यक्तीशी माझी आज ओळख झाली या ठिकाणी. सो धन्यवाद सर. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सरांनी जे सांगितलं, साधारण माझं जे लेक्चर आहे त्याचा सारांश सरांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. कारण वेळोवेळी मी पुन्हा त्याच मुद्द्यावर येणार आहे सर जे बोलले आणि ते बोलणं आवश्यक आहे. आणि त्याच्यातच आजच्या विद्यार्थ्यांबद्दलची जी काही आमच्या मनातली तळमळ आहे ती त्या ठिकाणी व्यक्त होते. येस सर, येस सर, धन्यवाद सर. जरी आपण करिअर ऑपॉर्च्युनिटीज इन मॅथमॅटिक्स म्हणणार असू तरीसुद्धा मुळात आपण कोण आहोत पासून आपण कुठे जाणार आहोत असा हा प्रवास आहे. म्हणजे मी कोण आहे आणि मी काय करते, फार महत्त्वाची गोष्ट आहे. सो मी पेमराज सारडा महाविद्यालयात हेड म्हणून काम करते. माझ्याकडे सुद्धा TY आहे, तुमच्यापेक्षा थोडंसं लहान आहे वयाने. तुम्ही 19ला सुरू केलं, माझ्याकडे 21ला सुरू झालेलं आहे. तुमच्याकडे तुम्ही मशीन लर्निंग घेताय, पण माझे विद्यार्थी MIDCमध्ये वगैरे एंगेज असल्यामुळं आम्ही अक्षरशः ऑनलाईन लेक्चर्स घेतो रात्री, सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री. तर त्याच्यामुळे त्यांना हँड्स ऑन देता येत नाही ट्रेनिंग, त्याच्यामुळे मशीन लर्निंग मी टाळला. वास्तविक तर माझा जिव्हाळ्याचा विषय आहे, पण तो सध्या मला इम्प्लिमेंट करता आला नाही. आणि न करता आल्यामुळं मग जो करतोय त्याच्याकडे पाहिलं की आपल्याला भीती वाटते, अरे याला एवढं येतं, मला तर काहीच नाही, असंच एक थोडंसं एक सुरुवातीला मला वाटलं. पण खूप आनंद झाला बाळांनो, तुम्ही फार सुंदर पद्धतीने करताय. आणि लक्षात घ्या, जितकं तुम्ही कराल तितके तुम्ही पुढे जाल निश्चित.
मला फक्त आता ना लेक्चर सुरू करण्यापूर्वी एक फक्त डेटा गोळा करायचा आहे की BSc रेग्युलरचे किती विद्यार्थी आहेत यातले? BSc regular,
FY SY TY हात वरती करा.
okay. आणि BSc computer science, please take down. BSc computer science, okay. आता पुन्हा FYचे किती आहेत फर्स्ट इयरचे?
FYPS.
Very good, छान, टेक डाऊन. आता हे जे उरलेले ज्यांनी हात नाही वर केले ते मी असं गृहीत धरते ते SY आणि TYची मुलं आहेत आमची. लक्षात घ्या, हे जे FYers आहेत ज्यांनी आता हात वर केले ते खूप लकी लोक आहेत, त्यांना नवीन सिस्टीम NEP अनुभवायला मिळत आहे. वेरज तुम्ही काय अनलकी वगैरे नाही आहेत, तुम्ही बाहेरून शिकू शकता, ओके नाही? त्यांचे नंबर ऑफ कोर्सेस थोडेसे कमी झाले आणि त्याच्याऐवजी मग त्यांना ओपन इलेक्टिव्हमध्ये दिला विषय दिला आहे, IKS दिला आहे, त्याच्यानंतर AEC दिलेला आहे, हो ना? लक्षात घ्या, विद्यार्थी घडवायचा म्हणजे काय करायचं, त्याला सगळ्या गोष्टी द्यायच्या, तो स्वयंपूर्ण झाला पाहिजे आणि स्वतःच्या पायावरती उभा राहता राहता देशाला त्यांनी हात दिला पाहिजे, असं आपली बोलण्याची पद्धत आहे. नॅशनल मॅथमॅटिक्स डेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलोय आणि जसं मी म्हणलं की आपल्याला कुठं कोण आहे मी आणि मला कुठे जायचं आहे हा जो प्रवास आहे, तर मला वाटतं मला इथून करता येईल operate slides. Okay, so next please. या ठिकाणी वाक्य तुम्हाला दिसतंय, सर्व वेदांगाणाम गणितम मूर्धनी स्थितम. ज्यांना संस्कृत येतंय त्यांना मूर्धनी शब्दाचा अर्थ कळतो. मूर्धनी म्हणजे शिरोधार्य, डोक्यावर मुकुट. गणित हा काय सगळ्या वेदांचा मुकुट आहे, म्हणजे टॉपमोस्ट आहे. हे सगळ्या वेदांनी गणितावरती काम केलं. मग आता आम्हाला वेद वगैरे म्हटलं की आम्हाला काय वाटतं, आध्यात्मिक आहे. आध्यात्मिक म्हटलं की आम्हाला एकच शब्द माहिती, बुवाबाजी, हो ना? आध्यात्मिक म्हटलं की आम्ही नाही लक्ष देत. किंवा समजा कोणी म्हटलं देवाच्या पाया पडून जा परीक्षेला, तर मला वाटतं रुरल भाग आहे म्हणून मोस्ट ऑफ देम पडत असतील, हो ना? नक्की ना, मोठा माणूस दिसला की त्याचे पाया पडणं वगैरे. पण आजकाल ते बाहेर चाललंय, म्हणजे कदाचित तुमची पुढची पिढी करणार नाही जर त्यांना योग्य गायडन्स मिळालं नाही तर. जर गायडन्स योग्य मिळालं तर काहीच प्रॉब्लेम नाही, भारतीय संस्कृती भारतीयच राहील. दुसरं महत्त्वाची गोष्ट बघा, a long and ancient mathematical tradition. मॅथमॅटिक्सची tradition भारतामध्ये लॉंग अँड एन्शंट आहे म्हणतो आपण. आणि एक काही सायंटिस्टचं नाव, तुम्ही कोणकोणते थिअरम शिकता? Rolle's mean value theorem, Lagrange, नंतर इकडं म्हणतात न्यूटननी कॅल्क्युलस आणलं, हो ना?
म्हणजे एवढं सगळं आहे तिथं कुठंच तुम्ही भारतीय माणसाचं नावच घेत नाही. आत्ता आपण नॅशनल मॅथमॅटिक्स डे म्हणतोय, रामानुजनांबद्दल बोलायचं म्हणतोय, आणि रामानुजनचं कोणतं थिअरम तुम्ही शिकता है ना? आणि त्याच्यामुळं होतं कसं, मग आपल्याला भीती वाटायला लागते, अरे च्या मला काहीच येत नाही किंवा भारतामध्ये गणित नव्हतंच का? त्याच्यानंतर तुम्हाला सरांनी कदाचित सांगितलं असेल, मेन ऑफ मॅथमॅटिक्स नावाचं एक पुस्तक आहे, जुन्या मॅथमॅटिशियन्सच्या बद्दलची माहिती. नोट डाऊन करायचं तर नोट डाऊन करा, men of mathematics. Men of mathematics E.T. बेलने लिहिलेलं आहे. मग म्हणजे बायका अभ्यास करत नाहीत का? या प्रश्नावरती मी जर नाही आले तर मला आणा परत, ओके? कारण मला त्याच्याही बद्दल थोडंसं सांगेल. लक्षात घ्या, मी तुम्हाला बोर करायला नाही आले आणि मी तुम्हाला काही शिकवायला पण नाही आले. मला फक्त तुमच्याशी गप्पा मारायच्यात. आणि माझा एकच हेतू आहे की आपले जे नवे विद्यार्थी आहेत त्यांना थोडंसं गणिताबद्दलचा त्यांचा जो व्ह्यू आहे त्याला मला पॉलिश करायचं आहे. व्ह्यू तिथे आहे, I just want to polish it. ठीक आहे, नेक्स्ट प्लीज. साहजिक आहे की आपण विचार करणार की भारताने काय दिलं गणिताला. आणि मग जर तुम्हाला पूरब और पश्चिम पिक्चर माहिती असेल, त्याच्यामध्ये गाणं होतं, अगर न देता झिरो तो काय म्हणजे भारताने ह्याला काय दिलं तर चांद पे जाना मुश्किल था, असं काहीतरी गाणं आहे, ते मला तर लाईन आठवे ना, पण फार सुंदर गाणं आहे, तुम्ही ऐकायचा प्रयत्न करा. मनोज कुमार ॲक्टर आहे त्याच्यामध्ये. तर झिरो त्यांनी दिला. झिरो दिला म्हणजे काय दिलं रे, काय दिलं नेमकं? आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी तर जोरात आहे. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये येतं की अरे झिरो जर नसता तर मग ते रावणाची 10 तोंड कशी मोजली असती? मला सांगा, रावणाची तोंड मोजण्याचा शून्याशी काय संबंध आहे? 10 या आकड्यामध्ये 10 लिहायला प्रॉब्लेम आहे, याच्या व्यतिरिक्त काही आहे नाही. म्हणजे सरांनी जसं सांगितलं, मी म्हटलं ना माझं पूर्ण भाषण सरांनीच केलेलं आहे, सारांश जो आहे तो फार चांगली गोष्ट झाली, टेको मिळाला मला. चिन्ह आली आणि शून्य हे चिन्ह जे आलं त्यानंतर 10 लिहिला गेला. मग तो रावणाच्या वेळेला 10 लिहिला होता का नव्हता, we are not bothered about. पण 10 मोजता येत होतं. तुम्ही तुमच्या घरी जाऊन आई वडिलांना विचारा, मला काउंटिंग कसं आलं, कधी आलं. पहा, लहान मुलाला जेव्हा आपण एखादं चॉकलेट देतो, माझ्याच मुलीचा अनुभव मी सांगेन. चॉकलेट दिलं, एक हात पुढं घेतलं की दुसरा हात पुढं रिकामा आहे ना, त्याच्यात एक घेतलं, आता तिसरा पण पुढं केलं तर ते हात पुढं यायचं नाही. So 2 was the maximum value.
दोनपेक्षा जास्त नको, दोनपेक्षा जास्त म्हणजे इन्फिनिटी, असं तिचा कॉन्सेप्ट होता. तसंच तुमच्यापैकी प्रत्येक जणाचं तुम्ही घरी जाऊन विचारा नक्की की मी लहानपणी काउंटिंग कसं शिकले, काय केलं, येतं लक्षात. आणि मग counting is different than writing. लिहायला चिन्ह लागतं, काउंट करायला चिन्ह लागत नाही. ओके, त्याच्यानंतर पुढं काय म्हटलं तर decimal place value system. Decimal place value सिस्टमचा अर्थ मुळातच दशमान पद्धती आली तिथे, आणि पुन्हा त्याला अपॉन म्हणजे छेदात 1/10, 0.1, 1/100 ह्यालाही तिथे इन्क्लूड केलेलं आहे. 10, 100 त्याच्या पटीतही त्याला इन्क्लूड केलेलं आहे. म्हणजे याच्यामधलं सगळं आलं. म्हणजे थोडक्यात रिअल लाईनकडे जायची तयारी किंवा गेलेलेच होते. त्याच्यानंतर अँड वैदिक गणन पद्धती. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की 2012-13च्या दरम्यान पुणे विद्यापीठाने एक फार खूप सुंदर असं एक लेक्चर सिरीज घेतली होती. काय केलं होतं त्यांनी, तर पुणे विद्यापीठात जर तुम्ही गेलात तर गणित विभागाच्या शेजारी संस्कृत विभाग आहे बघा, आणि संस्कृतामध्ये आपलं सगळं मटेरियल आहे, गणिताचं जे मटेरियल आहे ते सगळं संस्कृत भाषेत आहे. आर्यभटीय म्हणा, सिद्धांत शिरोमणी म्हणा, मग त्यातले काही श्लोक घेऊन संस्कृत टीचर सांगतात, त्यांना जो अर्थ प्रतीत होतो ते सांगतायत. आणि आमचे कात्रे सर त्यावेळेला HOD होते, कात्रे सरांनी ते सगळं एक्सप्लेन केलं. म्हणजे जॉईंट सिरीज होती along with Sanskrit and mathematics. असं एक खूप सुंदर असं त्यांनी, कारण आपलं जे आहे ना, आपल्याला असं वाटतं आम्हाला काही येतच नव्हतं, आम्ही म्हणजे नुसते गोळेच आहोत, असं एक कल्पना. आज पण आमची मुलं रिसर्च पेपर म्हणलं की घाबरतात. मला मगाशी सर तुम्हाला एक सूचना करायची होती की हे जे तुम्ही आता प्रोजेक्ट केलेत ना, ते याचा एक छोटे खानी तुम्ही रिसर्च पेपर पब्लिश करा या विद्यार्थ्यांच्या नावाने, विद्यार्थ्यांच्या नावाने रिसर्च पेपर्स पब्लिश करा. So that will be a feather in the crown. खूप सुंदर. त्याच्यानंतर आपण पुढे जातो. तर आता हे सगळं जे झालं तर इंडियन मॅथमॅटिशियनची ओळख तर झाली पाहिजे आपली. या ठिकाणी तुम्ही बघताय, मला वाटतं तुम्हाला दिसत नाही आहे का? ओके. सो सगळ्यात सुरुवातीला कात्यायन ऋषी, लक्षात घ्या, इंग्रजीतून लिहिताना आ म्हणायचं का उच्चार करायचा नाही, हा प्रॉब्लेम होतोय. म्हणजे YOGA कसं उच्चारता रे तुम्ही? YOGA मूळ शब्द काय आपल्याला माहिती आहे, योग हा मूळ शब्द आहे, पण त्यांनी ते ए लिहिलं की आम्ही त्याला योगा वाचायला लागलो का? अरे आपण खरंच त्यांचे आजही मानसिक गुलाम आहोत. उद्यापासून नाही म्हणायचं. हा, कुणीही विचारलं बाहेर ए आहे काय करू, नाही आहे, त्याचा उच्चार नाही आहे, त्यांना तर सपोर्टिंग लागतंय, आम्हाला नाही लागत. ठीक आहे, पुढे आपण राम RAMA लिहितो, तिथे पण आम्ही रामा म्हणतो चक्क. आमचा देव राम आहे, आम्ही उच्चार काय करतो? रामा. आणि याचे घोटाळे इतके आहेत ना, तुम्हाला सांगते की पूर्वी आपल्याकडे आडनावं नव्हती रे, आडनावं नव्हती, अमक्याचा मुलगा आहे अशा पद्धतीनेच आपली ओळख व्हायची. मग त्यावेळेला एक आडनाव मी फक्त एक सॅम्पल म्हणून, कारण मला ते फार खटकतं म्हणून सांगते, माझं काही त्या आडनावाशी शत्रुत्व नाही. बारहाते, बरहाटे, बारा हाते असे 3 विद्यार्थी आमच्याकडे लागोपाठ नंबर होते. आता स्पेलिंग आहे BARHAT, त्याच्या खाली पुन्हा BARHAT. हा म्हणतो माझा उच्चार बराटे करा, हा म्हणतो हा माझा उच्चार बारहाते करा, आणि त्याच्या पुढचा जो आहे तो म्हणतो माझा बारा, त्यांनी बिचाऱ्याने मध्ये ए टाकला म्हणून प्रश्न मिटला. येते लक्षात? मग इंग्रजांनी तुमचं नाव असं लिहिलं म्हणून तुम्ही त्याचा उच्चार असं करायला लागले, अवघड आहे. आणि लक्षात घ्या, हे स्थित्यंतर आपल्यामध्ये झालेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी हे जे कात्यायन ऋषी आहेत, कशावरनं निघाला उच्चार, तर हे ए वरती तुम्ही पाहताय, म्हणजे त्याचा आ करायचा का नाही त्याच्यासाठी आहे कात्यायन. मग कात्यायन ऋषी कधी होते बरं? वैदिक पिरियडमध्ये होते. कधी होते तर बिफोर क्राइस्ट, तिसरी सेंचुरी, म्हणजे ख्रिस्त जन्माच्या आधी तिसऱ्या सेंचुरीमध्ये ह्यांनी काय केलं दिलंय तिथे वर्तिका नावाचा त्यांनी ग्रंथ लिहिला. कसा आहे तो? पाणिनीच्या ग्रामरवरती आहे. पाणिनी कोण? फार मोठे व्याकरण तज्ञ आहेत, फार मोठे व्याकरण तज्ञ आहेत. त्यांच्या ह्याच्यावरती यांनी भाष्य केलेलं आहे. पुढे काय केलेलं आहे तर वन ऑफ the Vedangas म्हटलेलं आहे. लक्षात येत आहे? त्याच्यानंतर त्यांनी सुलभ सूत्रा सुद्धा त्यांनी तयार केलेली होती. म्हणजे तुम्हाला लक्षात येतं की भाषा लिहिणारा माणूस, व्याकरण सांगणारा माणूस गणितात पण काम करतोय. एक पॉईंट फक्त नोट करा तुम्ही. कात्यायन ऋषी इसवी सनाच्या आधी 3 सेंचुरी, आणि ते काम कशावर करतायत? ग्रामर आणि गणित. ठीक आहे, पुढे दुसरं, हे जे पुतळा दिसतोय, आपल्याकडे काही फोटोतंत्र नव्हतं, काही नव्हतं, पण असा एक स्टॅच्यू आहे आणि हा कुठे आपल्या आयुकामध्ये, पुणे विद्यापीठाचं आयुका सेंटर जे आहे तिथे तुम्हाला हा पुतळा सापडतो, आर्यभट्ट. आणि तुम्हाला माहिती आहे आर्यभट्टांच्या नावाने उपग्रह सोडलेला आहे, माहिती आहे, म्हणजे फार मोठा आपला जीव की प्राण आहे. आणि हा सुद्धा मॅथमॅटिशियन आहे, ॲस्ट्रॉनॉमर आहे. लक्षात घ्या, कुठल्याही एका गोष्टीला वाहिलेलं नाही आहे, पण गणिताशिवाय पानच हलत नाही. व्याकरणकाराला सुद्धा गणित लागतंय, ॲस्ट्रॉनॉमरला तर लागणारच लागणार. त्याच्यानंतर पुढे भास्कराचार्यांबद्दल आपण इथे लिहितोय, तर भास्कराचार्य तुम्हाला दिसतंय 1 आणि कंसात काय लिहिलंय बघा बरं, 600 ते 680, म्हणजे इसवी सनानंतर 600 ते 680 ते 7व्या सेंचुरीमधल्या मॅथमॅटिशियन आहेत. त्यांनी हिंदू डेसिमल सिस्टम तयार केली आणि त्यांनी सर्कल नावाचं चिन्ह झिरोसाठी वापरायला सुरुवात केली. लक्षात येते? इथं म्हणलंय का त्यांनी शून्याचा शोध लावला? नाही, त्यांनी त्याला सिम्बलाइज केलं, चिन्ह दिलं. त्याच्यानंतर he gave a unique and remarkable rational approximation of sine function. लक्षात घ्या, आपण साइन फंक्शन असं सांगतो, आम्हालाच येतं, ह्यांना काय माहिती.